अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यासाठी संजीवनी असलेल्या वारी येथील वाण धरणाचे पाणी आता कुठेही जाऊ देणार नसल्याचा तालुक्यातील शेतकऱ्यांनी निर्धार केला असून याबाबत वाण प्रकल्प पाणी बचाव संघर्ष समितीने पुढाकार घेतला असून याबाबत हिवरखेड येथे 29 जून रोजी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. वाण धरण निर्मितीच्या वेळेस तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेती या प्रकल्पामध्ये गेल्या. मात्र या वाण प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतीच्या सिंचनाच्या पाण्याची सोय व्हावी याकरिता होता आणि म्हणूनच या तालुक्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा हसत हसत आपल्या जमिनी दिल्या. मात्र कालांतराने अकोला व बुलढाणा या दोन्ही जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई मोठ्या प्रमाणात भासत असल्यामुळे या वाण प्रकल्पाचे पाण्यावर 84 खेडी योजनेसह संग्रामपूर, जळगाव, शेगाव तसेच अकोला जिल्ह्यातील अनेक गावांना वाण प्रकल्पाचे पाणी देण्यात आले आहे. त्यामुळे तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सिंचनाला पाणी मिळणे अवघड झाले. मात्र आता बाळापूर तालुक्यासाठी सुद्धा वाण धरणाचे पाणी नेण्याचा डाव आखला गेला असून त्यावर काम सुद्धा करून झाले आहे. प्रत्यक्षात बाळापूरसाठी लागणारे पाणी हे बाळापूर लगतच असलेल्या कौठा बॅरेजमधून घेता येऊ शकते. मात्र तरीही 100 ते 110 किलोमीटरवर पाणी नेण्याचा हट्ट का, असा प्रश्न तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. वाण धरणाचे पाणी इतरत्र न जाण्यासाठी आमदार भारसाकळे यांनी प्रयत्न करून बाळापूर तालुक्याला जाणाऱ्या पाण्याच्या कामावर स्थगिती आणली होती. मात्र महाविकास आघाडीचे शासन आल्यानंतर या कामावरील तात्काळ स्थगिती उठवण्यात आली आहे. आता जिगाव प्रकल्पातून अकोल्याला पाणी आरक्षित केले गेले असून बाळापूरसाठी सुद्धा वाण प्रकल्पातून पाणी न घेता कौठा बॅरेजमधून पाण्याची सोय करावी अशी मागणी वाण प्रकल्प बचाव संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये संघर्ष समितीचे उमेश पवार, राजू रावणकार, सुनील इंगळे, गुरु पाटील कोरडे, डॉक्टर विखे, अनिल कराडे, रमेश दुतोंडे, बंडू पाटील ठाकरे यांच्यासह पत्रकार व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
सर्व शेतकऱ्यांनी त्यांना विनंती केली की अशा पद्धतीचं आरक्षण जर हे होत गेलं तर इथला शेतकरी हा भविष्यामध्ये मोडकळीस येईल आणि आपली जी भावी पिढी आहे, ज्या ठिकाणी हा प्रकल्प तयार झाला आहे आणि ज्याच्यावर आपण उदरनिर्वाह करतो ते आंदोलन तो किया, तेल्हारे में आंदोलन हुआ और तेल्हारे में आंदोलन होने के बाद में वहाँ पर अपने जो मतदार संघ के जो विधायक है प्रकाश जी भारसाकड़े भी वहाँ गए थे और उन्होंने आश्वासित भी किया था कि ये जो पानी है, ये पानी हम लोग नहीं जाने देंगे लेकिन क्या है कि जब उबाठा सरकार आई थी, उद्धव ठाकरे जब मुख्यमंत्री बने, पहले जब देवेंद्र जी थे तो स्थगिति दी थी, लेकिन जब जैसे ही सरकार बदली तो सरकार बदलते ही नितिन जी देशमुख जो विधायक है बाळापुर के, उन्होंने वो स्थगिति हटाकर झट से सारे नियमों को बगल देके और सभी जो अधिकारी है उनको भी थोड़ा साइड में करके प्रेशर में उन्होंने वो योजना बनाई, उसका टेंडर किया, लेकिन वो टेंडर को भी आमदार साहब का और सारे संघर्ष समिति का विरोध जारी है।
करेंगे. बराबर. नहीं, शासन के तरफ से वो लोगों को जो भी मिलना था वो टाइम में, या जो भी पावर के भरोसे उन्होंने किया, आपका बोलना ऐसा है नितिन बापू देशमुख ने।
हाँ, यस,
तो सर वो टाइम में अपने समिति ने बड़ा आंदोलन या फिर लोगों में जागरूकता या फिर गांव-गांव जाके जिधर से पानी जा रहा था वो गांव से मिले क्या?
हाँ, सभी लोगों को मिले, सभी तालुका भी, सभी जो शेतकरी जो काश्तकार है वो सारे इकट्ठा हुए थे और उसमें जिला अधिकारी महोदय, जब नीमा अरोरा जी वहाँ पर जिला अधिकारी थी, जब मैं भी वहाँ पर गया था प्रतिनिधि करके, और सारी जो संघर्ष समिति उनके भी पदाधिकारी वहाँ पर थे, एक मीटिंग चली, बाळापुर के भी कुछ लोग बुलाए थे और हमने हमारी जो भूमिका थी वहाँ पर उनके सामने हमने सारी जो बातें हैं वो कैसे अन्याय होगा यहाँ पर किसानों पर, ये सारी बातें उनको कही थी और उन्होंने वैसा अहवाल भी शासन के तरफ भेजा है, तो उस पर जो पाठपुरा है वो चल रहा है।
राइट। अभी तो जो सरकार है वो भाजपा सरकार है, तो अभी ये पत्रकार जो परिषद ली है आपने, तो अभी यहाँ से आप बात उठाएंगे उधर विधान परिषद के अंदर।
बिल्कुल बात तो उठाएंगे, सरकार चाहे कोई भी रहो, विषय सरकार का नहीं है, विषय किसानों के हित का है। तो जो भी किसानों के हित की जो बातें होंगी वो हम उठाने का पूरा प्रयास करेंगे और उठा भी रहे हैं।
और आकोट मतदार संघ के जो आमदार है उनके तरफ से अभी किसानों के हद तक के और इधर से जो पानी जा रहा है उनका क्या बोलना है इस पे? आप लोग तो मिले होंगे ना उनसे?
हाँ, हम लोग मिले, उनका कहना है कि हमने जो सारी जो पत्र व्यवहार करना था वो किया है, उसका पाठपुरावा भी हम लोग कर रहे हैं, लेकिन टेंडर हुआ है, थोड़ा टेक्निकल इशू है, तो भविष्य में वो भी कैसे सॉल्व होगा, कोर्ट में जाना पड़ेगा या क्या आगे की रणनीति तय करना पड़ेगी, वो सारी बातें चल रही है, ऐसा उन्होंने बोला है।
धन्यवाद।
त्याच्यानंतर त्याच्यावर स्थगिती आली, मग उबाठाची सरकार आली, त्याच्यानंतर आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यानंतर भाजपा आणि शिंदे सरकार, काही शिवसेना, असे मिळून आज रोजी सत्ता स्थापन आहे. तर काही लोकांचं म्हणणं आहे की सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही. तर आज रोजी सत्ता भाजपची आहे, काँग्रेस राष्ट्रवादीची आहे आणि शिवसेनेची आहे, तर आज रोजी हे काम का बरं थांबवलं जात नाही? आणि त्याच्यानंतर असा हा सर्वसामान्य लोकांना पडलेला प्रश्न आहे की जे गल्लोगल्लीची चर्चा सुरू आहे की बा आता भाजपची सरकार म्हणजे भाजपा सत्तेत असतानाही पत्रकार परिषद घेण्याची वेळ येऊन राहिली, हे बा का बरं?
विषय संघर्ष समिती म्हणजे भाजप सरकार नाही आहे, हे तुम्ही आधी आपण लक्षात घेतलं पाहिजे. विषय हा संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांचा आहे. दोन गोष्टी आहेत जी माझ्या प्रस्ताविकामध्ये मी आपल्याला सांगितल्या की दोन्ही ठिकाणी पाणी आरक्षित झालं होतं, एक अकोला शहरासाठी आणि एक बाळापूर तालुक्यासाठी. आणि या दोन्ही प्रकल्पाला जेव्हा आमदार भारसाकळे साहेबांना आपण विनंती केली, सर्व शेतकरी आम्ही त्यांच्याकडे गेलो, उपोषणं झाली, त्यांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलं की मी या सगळ्याच्या ठिकाणी पाठपुरावा करतो आणि कशा पद्धतीनं स्थगिती मिळवल्या जाईल हे मी बघतो. आणि त्यांनी आमदार सावरकर साहेबांसोबत चर्चा केली, त्यांनी मान्य केलं की इथलाही शेतकरी माझाच आहे आणि म्हणून त्यांनी लगेच देवेंद्रजी जेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे पाठपुरावा केला, तेव्हा बाळापूरलाही स्थगिती मिळाली, अकोल्यालाही स्थगिती मिळाली. परंतु सरकार बदलल्यानंतर इतक्या झपाट्यानं त्याचं टेंडर आणि सगळं शासकीय त्याच्यामध्ये सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या केल्या गेल्या आणि करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी शासनाकडून लागत झाली, तिकडून काम सुरू झालं. त्याच्यामुळे बाळापूरचा विषय हा टेक्निकल याच्यामध्ये अडकला, परंतु अकोल्याला स्थगिती मिळाली ते आजही कायम आहे. आणि अकोल्याचा पाण्याचा जो प्रश्न होता तो रणधीर भाऊंनी जिगाव प्रकल्पातून करून घेतला, त्याच्यामुळे अकोल्याचा विषय आता संपलेला आहे. आता जो बाळापूरचा तुम्ही जो म्हणताय तो विषय हा टेंडर पूर्ण झाला असल्यामुळे आणि शासनाचे करोडो रुपये लागल्यामुळे शेवटी ते पैसे आपलेच आहेत, म्हणून थोडं टेक्निकल याच्यामध्ये अडकलं असल्यामुळे त्याचा पाठपुरावा हा सातत्याने चालू आहे.
आता माझा एक प्रश्न आहे की हे शक्य होईल का आता पुढे? आता एवढं मोठं पाणी तिथे गेलं, पाईपलाईन गेले, लक्षावधी रुपयांचा, कोट्यवधी रुपयांचा खर्च झाला. आता हा खर्च जो झाला हा सामान्य जनतेच्या टॅक्समधून आहे. माझ्यासारख्या सर्व जे जनता आहे, शेतकरी असो, कोणताही वर्ग असो, त्यांच्या यातला आहे, तर हे नुकसान भरपाई कशी निघणार? आता आता काही प्रकल्प थांबला, थांबल्यानंतर हे नुकसान भरपाई कशी निघणार?
त्यासाठीच आजची आपली हे पत्रकार परिषद आहे की याच्यानंतर आपण कशा पद्धतीनं आंदोलन केलं पाहिजे, म्हणजे शासकीय ज्या काही गोष्टी घडून गेल्या त्या कशा पद्धतीनं सोडवता येतील किंवा त्यातून कसा मार्ग काढता येईल हा शासनाचा विषय आहे. परंतु आपला एवढाच विषय आहे की आपल्या हक्काचं पाणी हे बाळापूरमध्ये जाता कामा नये, एवढाच उद्देश आणि एवढाच हेतू आपला या सगळ्या याच्यामध्ये आहे.
आणि एक थोडासा हटके विषय विचारतो यातून. आता हे जे पाईपलाईनचे कामं सुरू आहेत, मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून ही विनंती करतो की मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल सुद्धा सुरू आहे. त्या पाईपलाईन जेव्हा जाते त्या रोडने जेवढे झाडं असतात, मोठमोठे झाडं असतात, लिंबाचे ओलसर झाडे असतात, ते झाडं कापल्या जाते. तर कुठेतरी त्या झाडाचे ट्रान्सप्लांट करा, म्हणजे काही ना काही उपाययोजना करून ते झाडं पुन्हा जगवल्या गेले पाहिजे. ते मी आपल्या सर्व संघर्ष समिती असो, सर्व मान्यवरांच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून विनंती करतो की आपण याच्यावर एक प्रकाश टाकावा, जेणेकरून झाडांची कत्तल थांबवावी. कारण की आज काळाची गरज आहे, मानवाला ऑक्सिजनसाठी फक्त झाडाचीच गरज आहे. त्यात मेन म्हणजे लिंबाचं झाड, लिंबाच्या झाडाची सर्रास कत्तल सुरू आहे. आता या रोडनं जेवढं आता ह्या रोडचं काम सुरू होईल, आता या रोडनं लक्षावधी झाडं आहेत लिंबाचे, त्याची सर्रास कत्तल होईल, तर याचा ट्रान्सप्लांट जमत नाही का दादा?
आता हा जो तुमचा प्रश्न आहे आजच्या पत्रकार परिषदेच्या विषयाचा.
बाळापूरले प्रयत्न चालू आहे पाणी न्यायचे. मागं त्यांना मागच्या सरकारनं आदेशही दिला होता, कामही सुरू झालं होतं, परंतु आपल्या सरकारने आणि माननीय आमदार प्रकाशभाऊ भारंगले यांनीच त्या पाणी पुरवठ्याच्या आदेशावर स्थगिती आणून ते काम थांबवलं होतं. परंतु पुनश्च आता.
सोबतच.